Bigg boss Marathi season 6 काल झालं नॉमिनेशन आणि आपण ओपनिंग वोटिंग ट्रेंडबद्दल थोडं बोलून घेऊया की सोशल मीडियावर सर्वात जास्त कोणाची चर्चा आहे, कोणाची जास्त हवा आहे. सो 9 कंटेस्टंट जे नॉमिनेट होते त्याबद्दल आपण नंबर 9पासून स्टार्ट करूया. नंबर 9वर आहे राधा पाटील. राधा पाटीलला अजून जास्त ॲक्टिव्ह व्हायची मला वाटतं गरज आहे, जास्त दिसत नाही आहे राधा पाटील. नंतर नंबर 8वर आहे रुचिता जामदार. होय, रुचिता जामदार नंबर 8वर. रुचिता जामदार पहिले मला जसं ते शेणात जाऊन तोंड घाल ते भांडण वगैरे झालं, म्हणजे यार ही खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आणि आहे ती स्ट्रॉंग, त्याबद्दल नाही. पण काल जे तिने केलं करणसमोर, पॉवर की एक तर सगळ्यात मोठा तिने ते काय म्हणतात बालिशपणा केला की पॉवर की सारखं इतकी महत्त्वाची गोष्ट, एक बेट लावली, एक चॅलेंज जे करणनी जिंकलं आणि त्याला पॉवर की देऊन टाकली तिने, पॉवर की देऊन टाकली. आणि आता जेव्हा काल ते टास्क आला कॅप्टन्सीचा, पॉवर कीची गरज होती, बिग बॉसने मागितली होती, तर ज्याप्रमाणे रडत होती, गुडघ्यावर बसून माफी मागत होती, हात जोडत होती, गयावया करत होती, ओरडत होती, त्यानंतर यार मला वाटतं सगळ्या कंटेस्टंटला तिची कमजोरी कळाली असेल. आणि काय बोलू मी, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की आता तिच्या ह्या कमजोरीचा त्यानंतर आपला जो ट्रोमा असतो ना, कोणाला सांगायचा नसतो, नाही तर बाकीचे कंटेस्टंट हा गेम आहे, फायदा उचलतात. नंबर 7वर आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यदनी काल ज्याप्रमाणे बझरला बोट लावलं, पण तरीसुद्धा तन्वीशी दोन दोन शब्द भांडल्यासुद्धा नाही किंवा बोलल्यासुद्धा नाही. जेव्हा बिग बॉसने विचारलं कोणी बझर दाबलं, तर तन्वी म्हणते मीच दाबलं, आणि दीपालीजींनी पण ॲग्री केलं, हो तिनेच दाबलं. तर स्वतःसाठी स्टँड नाही घेतला दीपालीजींनी. तर 7 नंबरवर आहे दीपाली सय्यद. नंबर 6वर आहे प्रभू शेळके. प्रभू शेळके जो पूर्णपणे सूरजला कॉपी करताना दिसतोय, आता त्याचंच नुकसान त्याला भोगावं लागतंय, कारण सूरजचा सगळं कॉपी करू शकतो, तो इनोसन्स नाही आणू शकत जो सूरजचा होता तो इमानदारीपणा तो म्हणतो ना, एकदम जे ना खरं वाटायचं, तो काहीही बोलला तरी याचं सगळं कॉपी वाटते. आणि असं नाही आहे की त्याला गेम कळत नाही, तो पूर्ण गेम समजून आलाय, मुरून आलाय, सगळं सगळं करतो, त्याला सगळं समजतं. त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटला जा, तुम्हाला कळेल का तो त्याला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी समजतात. तर नंबर 6वर आहे प्रभू शेळके. नंबर 5वर आहे अनुश्री माने. जबरदस्त वोट्स आहे ना अनुश्री मानेला मिळत आहे. अनुश्री मानेने पहिले फक्त ते एक भांडण केलं होतं, त्याच्यानंतर ती दिसलीच नाही, पण आता मला वाटतं याच्यानंतर होतील जागे कंटेस्टंट. आता नंबर 4वर आहे बाई दिव्या शिंदे सरकार. हो, दिव्या शिंदेला पण जबरदस्त वोटिंग जी होतीये, आणि दिव्या शिंदेला ॲक्च्युली जे केलं ना तिला नॉमिनेट, ते तर एकदम चुकीचं होतं. मला तर पटलंच नाही की तिने टास्क चांगला नाही खेळला. अरे तिने एखादा मर्दगड्यासारखा तो टास्क खेळला होता, आपण बघितलं. किती हापकत होती ती, आपण बघितलं. भांडी घासत होती, भांडी बाहेरून म्हणजे स्टोर रूममधनं बाहेर आणत होती, तीच एकटं करत होती. राधा पाटील भांडी घासत होती, रोशन पण खूप मदत करत होता. मला असं वाटतंय की रोशन आणि दिव्याचा ना त्या टास्कमध्ये सिंहाचा वाटा होता आणि तिला सांगितलं यार तू सरळ सरळ की टास्कच केला नाही, मला हे पटलंच नाही. ठीक आहे, पण दिव्याला भरपूर सपोर्ट आणि वोट्स मिळतात ते. आणि दिव्या शिंदे आहे नंबर 4वर. नंबर 3वर एक करण सोनवणे. होय, करण सोनवणे काल म्हणजे रुचिता इतकी रडत होती पण त्याने दिलीच नाही बाई, दिलीच नाही ती चावी, पावर की दिलीच नाही. तो आता गेम खेळतोय करण आणि मला दिसतोय गेम खेळताना करण. आणि त्याची ऑरेंज गँग जी बाहेर भरपूर सपोर्ट करते, ऑरेंज ज्यूस गँग, तर त्याच्या सपोर्टमुळे तो करण सोनवणे जे आहे नंबर 3वर यार जबरदस्त वोटिंग होते सोशल मीडियावर. नंतर नंबर 2वर सागर कारंडे. होय, सागर कारंडे जबरदस्त सपोर्ट, जबरदस्त वोट्स. मला वाटतं सागर कारंडे खूप जुना आहे आणि कॉमेडीचा यार, कॉमेडी, त्याची कॉमेडी कोणाला आवडत नाही. तो चला हवा येऊ द्यामध्ये कित्येक वर्ष त्याने आपल्याला एंटरटेन केले आणि फेमस असल्यामुळे त्याला आता हा फायदा होतोय की सागर कारंडेला नंबर 2वर वोटिंग होते. तर नंबर 1वर राज्य करतोय, सगळ्यांच्या दिलावर राज्य करतोय, सगळ्यांच्या मनावर राज्य करतोय रोशन भजनकर. हो, रोशन भजनकरला इतकी प्रमाणात म्हणजे इतकी जास्त वोटिंग होती आहे, काय सांगू तुम्हाला, खूप जास्त आणि जबरदस्त. मला वाटतं सोनालीने ना काल तुम्हाला आठवत असेल नॉमिनेट केल्यावर काय बोलली माहिती का, तुम्ही सेफ होऊन जाल हो, माहिती होतं तर मग का नॉमिनेट केलं? तिला पूर्ण गॅरंटी होती का रोशन भजनकर सेफ होणार आहे. म्हणजे तिलाही माहिती का रोशनची बाहेर ताकद काय रोशन भजनकरची. तर रोशन भजनकर नंबर 1वर राज्य करतोय, नंबर 1वर आहे रोशन भजनकर. जबरदस्त वोट आणि सपोर्ट रोशनला मिळताना दिसतोय. नंबर 1वर रोशन, नंबर 2वर सागर, नंबर 3वर करण, नंबर 4वर दिव्या, नंबर 5वर अनुश्री, नंबर 6वर प्रभू आणि नंबर 7वर दीपाली, नंबर 8वर रुचिता आणि नंबर 9वर राधा. याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही कोणाला वोट केले मला नक्की सांगा. हे होतं ओपनिंग वोटिंग ट्रेंड. लवकरच नवीन अपडेट घेऊन मी भेटेन तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि तुम्ही कोणाला सपोर्ट करताय मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये.